Dhule महापालिकेतर्फे साक्री रोडवर पेट्रोल पंप उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी काल प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पेट्रोल पंपाचे भूमिपूजन केले जाणार होते. मात्र सदर जागा ही आमच्या मालकीची असल्याचे सांगत नागरिकांनी सकाळपासूनच या ठिकाणी मोठी गर्दी करून विरोध दर्शविला होता. साक्री रोडवर सध्या ज्या ठिकाणी मच्छी बाजार भरतो त्या जागेवर महापालिकेने ठराव करून पेट्रोल पंप मंजूर केला आहे. परंतु सदर जागा ही आमच्या आजोबांच्या मालकीची असल्याचे सांगत वारसदारांनी तीव्र विरोध केला. या ठिकाणी पालकमंत्री रावल हे भूमिपूजनासाठी येणार होते. त्यातच नागरिकांनी विरोध करत मोठी गर्दी केल्याने शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण होते. यावेळी मोगलाईतील सामाजिक कार्यकर्ते सत्तार सय्यद कासिम आपली भूमिका मांडताना म्हणाले की, सदर गट नंबर 35-36 हा माझ्या नातेवाईकांचा असून त्यांच्या आजोबांच्या नावे आहे. त्यांचे वारस या ठिकाणी आहेत. सदर जागा आम्ही मासे विक्रेत्यांना बिनभाड्याने वापरासाठी दिलेली आहे, परंतु त्यांचे ओटेही महापालिकेने तोडून टाकले. यामुळे गरीब लोकांचा रोजगार हिरावला गेला. या विरोधात कोर्टात गेले आहोत. सदर प्रकरण प्रलंबित आहे. शिवाय आमच्या आजोबांनी या जागेपैकी काही जागा दान केली आहे, त्यावरही प्रकरण प्रलंबित आहे. असे असताना नगरपालिकेचे काही अधिकारी हे मोठ्या उद्योगपतींशी हातमिळवणी करून या ठिकाणी पेट्रोल पंप टाकण्याचा मनसुबा आखत आहेत. पोलिसांची दिशाभूल करून येथील व्यावसायिकांना त्रास देत आहेत. त्यामुळे 100 ते 150 लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. आमची नगरपालिका व उद्योगपतींना हात जोडून विनंती आहे की आमची हक्काची जागा हिसकावू नका, व्यावसायिकांना बेरोजगार करू नका, असेही सत्तार सय्यद कासिम म्हणालेत. तर आम्ही 80 वर्षापासून या ठिकाणी वडिलोपार्जित व्यवसाय करत आहोत. या ठिकाणी कोणतेही अतिक्रमण नाही, परंतु महापालिकेने या ठिकाणी असलेली 8 झाडे विनाकारण तोडलीत. मनपा अतिक्रमण विभागाचे पथक दादागिरी करत अतिक्रमण काढून जाते, तरी आमच्या हक्काच्या जागेत महापालिकेने कार्यवाही करू नये, अशी भावना यावेळी एका व्यावसायिकाच्या मुलाने व्यक्त केली. दरम्यान नागरिकांच्या विरोधामुळे पालकमंत्री रावल यांनीही या ठिकाणी येणे टाळले.
मी राहणार मोगलाई, सामाजिक कार्यकर्ता. हा सर्वे नंबर 35, गट क्रमांक 35-36 हा त्या माझे नातेवाईक आहे, यांच्या आजोबाचा आहे. हा पण यांचे वारस आहे. हा सर्व आहे ना उभे वारस आहे. हा जागा आमची मूळ मालका हक्काची आहे, बरोबर. पण काही नगरपालिकाचे अधिकारी या लोकात वरिष्ठ मोठे उद्योगपतीशी हात मिळवणी करून इथे पेट्रोल पंप टाकायचा सांगताय आणि पेट्रोल पंपासाठी 2-3 दिवसापासून या गरीब लोकांना आम्ही जी कमिटमेंट करून हा मासामार आमच्या समाजचे बंधू, भिल समाजाचे बंधू यांना आम्ही बिना भाड्याने कमिटमेंटवर दिलेली होती. त्यांच्या पूर्ण ओटे मोकळे करून टाकले. म्हणजे हा लोकांची ओटे बांधायची परिस्थिती नाही, हा गरीब लोकांचे ओटे मोडले गेले. कोर्टात आमच्या म्हणजे आमच्या आजोबांनी जे ह्या जागामधून काही जागा दान केलेली आहे, वक्फ केली आहे, त्याच्या बी पेंडिंग आहे मॅटर. आणि आमच्या विभागीय आयुक्तकडे आमच्या मॅटर पेंडिंग असताना नगरपालिकांचे लोक, काही अधिकारी कर्मचारी येऊन आणि पोलीस प्रशासनाला कुठल्याही परवानगी नसताना पोलिसांचा बी दुरुपयोग करून त्यांची दिशाभूल करून पोलीस प्रशासनाची इथे येऊन आम्हाला हा लोकांना सर्वांना त्रास देते. मी खरं बोलतोय का खोटा? बरोबर आहे ना? हा देश 100 ते 150 लोकांच्या उपासमारीची वेळ आली आहे. तर आमची या नगरपालिकातील सत्ताधारी लोकांशी बी आणि उद्योगपतींशी बी हात जोडून विनंती आहे का आमची आजोबाची जागा, आमची हक्काची जागा हिसकावू नये आणि हा गोरगरिबांना बेरोजगार करू नये. या बोलून जर मी काय चुकलं असेल तर मी माफी मागतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.